नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
धानोरीत महिलेचा खून, पोलिसांकडून बांधकाम मजूर चोवीस तासात गजाआड. धानोरी परिसरात एका महिलेचा खून करून फरार झालेल्या बांधकाम मजुराला विश्रांतवाडी पोलिसांनी अवघ्या चोवीस तासांत अटक केली आहे. गीता विक्रम रेड्डी, वय पंचेचाळीस वर्षे, राहणार टिंगरे चाळधानोरी गावठाण असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी रामध्यान महाबल चौहान, वय एकतीस वर्षे, सध्या राहणार पाण्याच्या टाकीजवळ बियू भंडारी ग्रीन सोसायटी धानोरी, मूळ राहणार उत्तर प्रदेश याला अटक करण्यात आली आहे. ऑक्टोबर वीस रोजी गीता रेड्डी आणि चौहान यांच्यात पैशांवरून वाद झाला. या वादातून चौहानने तिच्या डोक्यात लाकडी दांडक्याने वार करून तिचा खून केला. त्यानंतर त्याने मृतदेह बियू भंडारी सोसायटीजवळील मोकळ्या जागेत साचलेल्या कचऱ्यात फेकून दिला. कचऱ्यात महिला मृतावस्थेत असल्याची माहिती स्थानिकांना मिळाल्यानंतर त्यांनी पोलिसांना कळवले. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. मृतदेहाची ओळख पटवून तपास करताना गीता रेड्डी देहविक्रय करत असल्याची माहिती समोर आली. पुढील तपासात चौहानच या खुनामागे असल्याचे उघड झाले आणि पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या. न्यायालयाने चौहानला पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंगेश हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पद्मराज गंपले, ताराचंद सुडगे, महेश भोसले आणि तपास पथकाने केली. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.